श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण अशा पद्धतीचं एक नवीन डिझाईन बनवणार आहोत. एकदम सिंपल आणि सोपे आहे ही डिझाईन. चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे एक छोटंसं वेगळा बनवणार आहोत. हा वेगळा आहे आणि आपण जो शिवणार आहोत तो पण वेगळा आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी अस्तर अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे आणि स्केल पट्टीच्या साहाय्याने सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, आता आपण मापाचा ब्लाऊज घेऊया. तर मापाचा ब्लाऊज आपण अशा पद्धतीचे ठेवून घ्यायचा आहे आणि सर्वात आधी ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर मी शोल्डरपासून टेप ठेवून सर्वात आधी ब्लाऊजची उंची मोजून घेत आहे. थोडंसं असं आपल्याला ब्लाऊज ओढायचं आहे आणि ब्लाऊजची उंची आलेली आहे आपली 13.5 इंच. तर बघा, 13.5 इंच आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर आपल्याला 14.5 इंच ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. हे कंपल्सरी कोणत्याही तुमच्या मापाचा ब्लाऊज असू द्या, तर आपल्याला उंची 1 इंच ही ॲड करायची असते. तर हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर बघा, 14.5 इंच मी उंची घेत आहे आणि जिथे आपली उंची आलेली आहे तिथे सरळ स्केल पट्टीच्या साहाय्याने सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे तुम्हाला. बघा अशा पद्धतीने. चला, तुम्हाला एक माप घेऊन मी लगेचच कटिंग सांगत आहे. मी एक आधी माप घेऊन ठेवलेले नाही, मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये मी समजून सांगणार आहे. तर बघा, आता मी शोल्डर मोजून घेतलेला आहे. तर शोल्डर आलेला आहे आपलं 10 इंच. तर 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं म्हणजे होतं 11 इंच आणि 11चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. तर बघा, 5.5 इंच शोल्डर घेत आहे मी इथे. सरळ खाली एक आपल्याला टेप ठेवून 5.5 वर सुद्धा एक टिक मार्क करून घ्यायची आहे. आणि स्केल पट्टीच्या सहाय्याने सरळ एक आपण रेष ओढून घेऊया. आणि बघा, आपलं 34 इंच चेस्ट आहे, तर आपलं 34 इंच चेस्टच्या सहाय्याने आपल्याला आर्महोल घ्यावं लागेल 5.5 इंच. जिथे आपलं 5.5 इंच आलेले आहे तिथे मार्जिन करून घ्यायची आहे आणि स्केल पट्टीच्या सहाय्याने सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण चेस्ट मोजून घेऊया. तर बघा, चेस्ट मोजण्याची सुद्धा एक नवीन पद्धत सांगत आहे तुम्हाला. तर आपले चेस्ट आलेलं आहे 8.5 इंच, तर म्हणजे आपलं 34 इंच, 34 इंचाचा एक चौथा भाग 8.5 इंच, म्हणजे जास्त डोकं खायला नको. आपलं जेवढं आलेलं आहे एक भाग आपला तेवढा आपला चेस्ट. तर 8.5 इंच मी चेस्ट घेतलेला आहे इथे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ते गणित करा, परत त्याचा एक चौथा भाग करा, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला म्हणूनच हे माप तुम्हाला एक माप घेऊनच लगेच आखून सांगितलेलं आहे. तर बघा, कमरसुद्धा तशाच पद्धतीने मोजायची आहे. 7.5 इंच कमर आलेली आहे आपली. तर जेवढी आपली कमर आलेली आहे तिथे सर्वात आधी आपल्याला 7.5 इंच टिक मार्क करून घ्यायची आहे आणि तिथून पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी 2.25 किंवा 2.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा, कमरेला आपल्याला शिल्लक मार्जिन का बरं, तर बघा आपल्याला 1 इंच मागच्या पाठीमागच्या डॉटसाठी 1 इंच लागतं, त्यामुळे आपल्याला कमरेच्या इथं 1.5 इंच न घेता 2.5 इंच किंवा 2.25 इंच तुम्हाला मार्जिन घ्यायचं आहे. मी 2.25 इंच घेतलेलं आहे. तुम्ही नवीन असाल तर 2.5 इंच घ्या. आणि सरळ आता आपण मार्जिन मिळवण्यासाठी स्केल पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित अशा रेषा ओढून घ्यायच्या आहे. आता महत्त्वाची ट्रिक बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. तर आर्मोल आणि चेस्ट, आर्मोल आणि आपल्याला shoulder half half inch down करून घ्यायचा आहे. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपली बाही एकदम व्यवस्थित बसते आणि शोल्डरसुद्धा उतरत नाही. मी अगदी 2 रेषाच अशा हाफ हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे आणि पहिली गोलाई आपल्याला 1 इंचहून द्यायची आहे, तिथून पुढची गोलाई अर्ध्या इंचावर देऊन घ्यायची आहे आणि पहिली गोलाई आपल्याला आतल्या रेषेला नेऊन भिडवायची आहे. बघा, व्हिडिओत अगदी मी जवळून क्रॉस करून व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. बघा, अशा पद्धतीने मी आतल्या रेषेला नेऊन भिडवली आहे पहिली गोलाई आणि दुसरी गोलाई आपल्याला बाहेरच्या रेषेला नेऊन भिडवायची आहे आणि सरळ अशी थोडासा खाली क्रॉसमध्ये आकार न्यायचा आहे. 0.75 इंच आपले खाली आला पाहिजे. आणि बघा, आता गळ्याचं मार्जिन मोजून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने तिरपा टेप ठेवून घ्यायचा आहे. तर पहिला आकाराचा आपला आहे 6.5 इंच आणि खालचा आकार आहे आपला 9.5 इंच. तर सर्वात आधी आपल्याला गळ्याला मार्जिन करून घ्यायचे आहे. तर गळ्याला आकार देण्यासाठी 2.25 इंच आपल्याला मार्जिन करायची आहे.
आणि त्यानंतर 6.5 इंच आपलं मार्जिन आहे पहिल्या गळ्यासाठी गोल आणि नंतर आपल्याला खाली डिझाईन करण्यासाठी 9.5 इंच बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण सरळ तिथे 2.5 इंच सर्वात आधी मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गळ्याला आकार देण्यासाठी इथे मी 2.5 इंचावर एक टिक मार्क करत आहे. आणि सरळ आपण स्केल पट्टीच्या साहाय्याने एक बॉक्स बनवून घेऊया, म्हणजे आपला छान असा गळा तयार होईल. तर बघा आपला गळा सुद्धा कट करून झालेला आहे. तर बघा आपण याच्या साहाय्यानेच अस्तर सुद्धा कट करून घेतलेला आहे. अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक कट करून आपल्याला थोडंसं सगळीकडून मार्जिन ठेवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सर्वात आधी टिप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा सगळीकडून मी अशा पद्धतीने टिप टाकून घेतलेली आहे. आता आपण हा गळा जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने थोडे थोडे आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपला याने काय होतं आपल्या गळ्याची एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते. त्यामुळे छोटे छोटे कट मारणं खूप महत्त्वाचे आहे. तरी बघा अशा पद्धतीने मी कट मारून घेतलेले आहे. सर्वात आधी आता आपल्याला कपडा उलटा करून हे नोक व्यवस्थित असे नोक काढून घ्यायचे आहे आपले ब्लाऊजचे आणि सरळ आपल्याला असे वरतून एक टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा मी टिपसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि सरळ आता आपल्याला अस्तर सगळीकडून अशा पद्धतीने टिप टाकत घ्यायची आहे.
हे बघा, सगळीकडून मी टिप टाकत घेतलेली आहे. आपलं अस्तर जॉईन झालेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर अर्धा इंच आपल्याला टक्सवरती मी 4 इंच उंचीचे आणि अशा पद्धतीने टक्स टाकून घेतलेले आहे. चला तर आता आपण खाली पट्टी लावून घेऊया. अशा पद्धतीने मी पट्टी फोल्ड करून पट्टीसुद्धा लावून घेत आहे. हे बघा, अशा दुमडून आपल्याला अस्तरवर एक टिप टाकून घ्यायची आहे. आणि परत एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि वरतून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला एकदम व्यवस्थित येईल. ब्लाऊज शिवताना हळूवार सावकाशपणे ब्लाऊज शिवायचा आहे. ब्लाऊज शिवताना एवढं लक्षात ठेवायचं, आपलं फिनिशिंगसुद्धा आपल्याला लक्षात घेऊन ब्लाऊज शिवायचा असतो. तर बघा, सर्वात आधी आपण इथून लेस ठेवून आपल्याला लेस जॉईन करून घ्यायची आहे. बघा, तर बघा, असं थोडीशी मस्त व्यवस्थित अशी आपण लेस जॉईन करून घेत आहोत. एकदम हळूवार सावकाशपणे मी तुम्हाला लेस जोडण्यासहित या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, त्याच पद्धतीने इकडून सुद्धा आपण लेस लावून घेऊया. तर बघा, आपण सगळीकडून अशा पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला सरळ अशी लेस ठेवून व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने तर बघा आपली लेस सुद्धा आपली जॉईन करून झालेली आहे. तर बघा सुंदर अशी लेस आपण लावून घेतलेली आहे. आता आपण लटकन तयार करूया. तर बघा उंची आणि रुंदी मी 5-5 इंच घेतलेली आहे. 2 दुहेरी कपडा घेऊन फोल्ड करून घेतलेला आहे, असा बॉक्समध्ये बनवून घेतलेला आहे. आणि सरळ सुई घ्यायची आपल्याला, मधोमध सेंटर घेऊन व्यवस्थित असं पंकोडीचं एक लटकन तयार करायचं आहे. बघा याचा व्हिडिओसुद्धा मी सविस्तरमध्ये देईल. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला एकदम नवीन नवीन व्हिडिओ अगदी बारीक बारीक लटकनचे वेगवेगळे व्हिडिओ बघायला भेटतील. तर तुम्ही कृतिका फॅशन मराठीला या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा हे मी आधीच करून ठेवलेलं होतं. याचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करा. एकदम सविस्तर व्हिडिओ या लटकनचा सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येईल. बघा अशा पद्धतीने सुई ओढायची, एकदम सहजच तो कपडा ओढला जात आहे आणि आपला लटकन तयार होत आहे. बघा आणि आपला जो दोरा आहे सुईचा, त्याच दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला एकदा दोनदा अशा पद्धतीने टक करून घ्यायचा आहे. तर बघा खाली आपल्याला पट्टी 5 इंच मी रुंदी आणि 9 इंच उंची अशा पद्धतीने पट्टी कट करून घेतलेली आहे आणि क्रॉसमध्ये अशा पद्धतीने कट करून टिप टाकून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. परत सांगते, याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करा आणि कृतिका फॅशन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा.
या व्हिडिओवर जर तुम्ही कमेंट करून सांगितली, जर तुम्हाला हा या लटकनचा व्हिडिओ बघायचा असेल तर फक्त तुम्ही कमेंट करा, मी तुमच्यासाठी परत एक स्पेशल लटकनचा व्हिडिओ घेऊन येईल. बघा, त्याच पद्धतीने अशा पद्धतीने हे पण लटकन तुम्हाला तयार करायचं आहे. बघा, तर बघा अशा पद्धतीने सुईच्या सहाय्याने मी टक करून घेत आहे. तर बघा किती छान आणि सुंदर आपलं लटकन तयार आहे. आणि आपल्याला सुई घेऊन व्यवस्थित असं ब्लाऊजला लावून घ्यायचं आहे. हे बघा, तर बघा प्रॉपर किती छान आलेला आहे.